आज आपण घरच्या घरी बाहेर गाडीवर मिळते तसे खारे शेंगदाणे कसे बनवायचे हे बघणार आहोत. एकदम परफेक्ट असे बनवून तयार होते. या प्रकारे खारे शेंगदाणे तुम्ही घरी कधीही बनवू शकता आणि पाहिजे तेव्हा गरमागरम बनवून खाऊ शकता. आता लवकरच नवरात्री सुरू होत आहे, तेव्हा नवरात्रीच्या उपवासाला सुद्धा हे शेंगदाणे तुम्ही एकदा भाजून ठेवून खाऊ शकता. ट्रॅव्हलिंगमध्ये जर तुम्हाला सोबत हे शेंगदाणे घेऊन जायचे असतील तर कधीही तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा हे शेंगदाणे नेऊ शकता. त्यासाठी हे एक पाव शेंगदाणे इथे घेतलेले आहे. हे कच्चे शेंगदाणे आहे, हे आपल्याला आधी बॉईल करून घ्यायचे आहे. शेंगदाणे घेताना शक्य तितक्या थोड्या मोठ्या साईजचे घ्यायचे, ज्यामुळे ते पाहायला आणखी छान दिसते. आधी आपण हे बॉईल करून घेऊ. शेंगदाणे बॉईल करायला गॅसवर इथे पाणी ठेवलेलं आहे. हे पाणी आधी आपण उकळून घेऊ. त्यामध्येच अर्धा चमचा मीठ टाकून घेत आहे. पाण्यामध्येच मीठ टाकल्यामुळे शेंगदाण्याच्या आतपर्यंत त्या मिठाची चव जाते. पाण्याला छान उकळी आल्यानंतर त्यामध्ये हे पूर्ण शेंगदाणे आपण टाकून घेऊ. चार ते पाच मिनिटं हे शेंगदाणे या पाण्यामध्ये आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहे. त्यावर झाकण ठेवून ते आपण बॉईल करून घेऊ. चार ते पाच मिनिट हे शेंगदाणे इथं बॉईल करून घेतलेले आहे. शेंगदाणे छान बॉईल केल्यानंतर थोडे फुलते. गॅस आता आपण बंद करून देऊ आणि दोन मिनिट हे शेंगदाणे असेच पाण्यामध्ये राहू देऊ. शेंगदाणे छान वाफवून घेतल्यानंतर त्यातलं पाणी आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. पाणी काढून हे शेंगदाणे एका कापडावर टाकून घ्यायचे आहे. शेंगदाण्यातील एक्स्ट्रा पाणी काढून हे शेंगदाणे या प्रकारे एका कापडावर आपल्याला टाकून घ्यायचे आहे. हे शेंगदाणे इथे आपल्याला पूर्ण ड्राय करायचे नाही आहे, तर फक्त यातलं एक्स्ट्रा पाणी जे आहे ते काढून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिट हे शेंगदाणे आपण असेच या कापडावरच ठेवून घेऊ. त्यानंतर ते आपण भाजून घेऊ. शेंगदाणे भाजायला ही थोडी जाड बुडाची कढाई इथे घेतलेली आहे. गॅस ऑन करून या कढाईमध्ये आपण आधी मीठ टाकून घेऊ. शेंगदाणे भाजायसाठी जे वापरलेलं मीठ आहे ते वाया जात नाही. हेच मीठ तुम्ही केक बेक करायला किंवा कुकीज बेक करायला सुद्धा वापरू शकता. दोन मिनिटं हे मीठ आधी आपण गरम करून घेऊ. एक पाव शेंगदाण्यासाठी जवळपास एक पावच मीठ इथे घेतलेलं आहे. मिठाचं प्रमाण थोडं कमी जास्त झालं तरीही चालेल. या प्रकारे शेंगदाणे जर तुम्ही घरी भाजून ठेवले तर नवरात्रीच्या उपवासामध्ये आठ दिवसपर्यंत दहा दिवसपर्यंत हे शेंगदाणे तुम्ही एकदा भाजून ठेवून खाऊ शकता. किंवा जर तुम्हाला ट्रॅव्हलिंगमध्ये न्यायचे असेल तर त्यावेळी सुद्धा तुम्ही या प्रकारे शेंगदाणे भाजून नेऊ शकता. दोन ते तीन मिनिट हे मीठ इथे व्यवस्थित गरम करून घेतलेलं आहे. मीठ गरम करून घेतल्यानंतर त्यामध्ये हे बॉईल करून घेतलेले पूर्ण शेंगदाणे आपण टाकून घेऊ. या मिठामध्येच हे शेंगदाणे इथे आपल्याला भाजून घ्यायचे आहे.
आत्ता शेंगदाणे ओलसर असल्यामुळं त्याला मीठ खूप जास्त लागलेलं आहे असं दिसत आहे, पण शेंगदाणे जसे भाजत जाते त्याचं मीठ आपोआप निघत जाते. याच प्रकारे हे शेंगदाणे इथं आपण भाजून घेऊ. मीडियम टू हाय फ्लेमवर हे शेंगदाणे इथं आपल्याला भाजून घ्यायचे आहे. या प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी बाहेर गाडीवर मिळते तसे खारे शेंगदाणे तुम्ही बनवू शकता. हे शेंगदाणे खायला सर्वांनाच आवडते, त्यामुळे तुम्ही घरी जर बनवले तर सर्वजण मिळून खाऊ शकाल. दोन मिनिटं भाजून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता शेंगदाण्याला जे आधी मीठ लागलेलं होतं ते इथे हळूहळू कमी होत आहे. पुन्हा थोडा वेळ हे शेंगदाणे इथं आपण भाजून घेऊ. या मिठामध्ये पाच ते सात मिनिटं हे शेंगदाणे इथं भाजून घेतलेले आहे. शेंगदाण्याची ऑटोमॅटिकली साल निघायला सुरुवात झाली किंवा त्याला क्रॅक जायला सुरुवात झाली की शेंगदाणे भाजून झाले आहे असं समजायचं आणि गॅस बंद करून द्यायचा. आपले शेंगदाणे इथं भाजून झालेले आहे किंवा एक दोन शेंगदाणे तुम्ही टेस्ट करून सुद्धा बघू शकता. गॅस आपण बंद करून देऊ. हे शेंगदाणे आता या प्रकारे मिठातून आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहे. हे बघा, मस्त असे हे शेंगदाणे इथं बनवून तयार आहे. सात ते आठ मिनिट भाजून घेतल्यानंतर हे शेंगदाणे व्यवस्थित भाजून होते. हे बघा, भाजून घेतलेले पूर्ण शेंगदाणे आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. जेव्हाही इच्छा झाली तेव्हा प्रत्येक वेळी तुम्ही बाहेर जाऊन हे शेंगदाणे खाऊ शकत नाही, त्यामुळे या प्रकारे शेंगदाणे तुम्ही घरच्या घरी बनवून कधीही खाऊ शकता. गरमागरम शेंगदाणे खायला खूप छान लागते. अगदी लहानपणापासून हे भाजलेले खारे शेंगदाणे खायला कुणाकुणाला आवडते व्हिडिओच्या खाली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि या प्रकारे शेंगदाणे एकदा घरी नक्की बनवून बघा.